पण एका एका 100 गाढवांचं नेतृत्व जर एका सिंहाने केलं, ती गाढवं सुद्धा सिंहासारखे लढायला बघतात ते. आणि इथं तर सर्व सिंह आहेत, सिंहांचं नेतृत्व जर नरसिंहाने केलं तर मग आपला इतिहास कुठल्या कुठे जाऊ शकतो. कारण प्रत्येक जणामध्ये ते पोटेन्शियल आहे आणि हे पोटेन्शियल ओळखून जर का आपण आपल्या आयुष्यामध्ये एक टार्गेट ओरिएंटेड काम केलं तर बरंच काय करू शकतो, ते आपल्याला करता येत नाही. कारण आपला ॲटिट्यूड आपल्याला बदलावा लागणार आहे. कारण ॲटिट्यूड असं म्हटलं तर दोन प्रकारचे ॲटिट्यूड असतात, एक असतो जॅपनीज आणि एक असतो आपला भारतीय थोडा मानसिकता. मी भारताच्या विरुद्ध बोलत नाही, पण मानसिकतेबद्दल मी तुम्हाला सांगतोय की जपानला असं वाटलं की समजा आता हे रिमोट आहे, की हे रिमोट जर सर्व जगात सर्वजण बनवत असतील तर 100% मीही बनवेल. हा त्यांचा ॲटिट्यूड आहे. आपला ॲटिट्यूड काय? हे जगात जर सगळेजण बनवत असतील तर मी कशाला बनवू, सगळेच बनवतात ना, त्यात काय मला बनवायचं आहे. दुसरं असं आहे की हे रिमोट जगात फक्त आणि फक्त कोणी जर बनवत नसू शकेल तर फक्त आणि फक्त मी बनवू शकेल. हा आला ॲटिट्यूड जॅपनीजचा. आणि आपला ॲटिट्यूड, जगात जर कुणाला जमत नसेल हे बनवायला तर मला कशाचं जमतंय, मी कशाला ट्राय करत बसू. हा ॲटिट्यूड जो आहे तो ॲटिट्यूडला आपल्याला थोडासा फाटा द्यावा लागणार आहे. आणि दुसऱ्या आपल्या आयुष्यामध्ये जे काय टार्गेट ओरिएंटेड काम आहे, जे काय तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहात त्या क्षेत्रामध्ये टार्गेट ओरिएंटेड काम करा. त्याला सिंहावलोकन म्हणतात मराठीत, ज्याला इंग्लिशमध्ये S.W.O.T Analysis म्हणतात. की मी ज्या टार्गेटमध्ये, मी ज्या व्यवसायामध्ये काम करणार आहे, की मी आज 2025ला कुठे आहे, 2027ला मला कुठं पोहोचायचंय, 2030ला मला काय करायचंय. हा जो ब्ल्यू प्रिंट असतो हा बऱ्याच ठिकाणी नसतो. आपले व्यवसाय कुठे फसतात माहिती आहे ना, मी बऱ्याच जणांचा सर्वे केला त्यावेळेस, एकाला तो विचारतो कुणाला माहिती आहे का की मी काय धंदा करू, तो त्याच्या मित्राला विचारतो. त्या मित्राने कधी आयुष्यात धंदा केलेला नसतो, तो आयुष्यभर नोकरीच करत असतो. त्याला विचारतो मी काय करू, मग तो म्हणतो अरे तिथं खूप छान हॉटेल चालतं बरं का, तिथं हॉटेल टाक. आणि तो हॉटेल टाकायला म्हणतो हा चला जागा मिळाली आता हॉटेल टाकू. हॉटेल टाकायला सुरुवात करतो, पण हॉटेल कशाचं टाकायचं माहिती नसतं. बेसिक स्ट्रक्चर काय आहे तर थोडं टॉयलेट बाथरूम बांधा, हॉल बांधा, बसायला खुर्च्या टाका, आणि नंतर सगळ्या गोष्टी झाल्यावर मग आचारी शोधायला लागतो तो. आणि मग तो आचारी जसा मिळेल त्यानुसार मग आपण म्हणतो माझा आता बिझनेस काय असणार आहे, मग मी काय कुठले फूड त्यांना सर्व करणार आहे. ह्या गोष्टी आपल्या बऱ्याच लोकांच्या चुकतात. कोणी म्हणतं चहा ते छान चालतो, सगळे चहाच्या मागं लागतात. ते एक म्हणलं मिसळ चालली की सगळे मिसळच्या मागं लागतात. पण तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कशात आनंद आहे, तुम्ही कशामध्ये मास्टर आहात, तुम्हाला कशात आनंद मिळतो, या सगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या बघितलं आपण आयुष्यामध्ये की ते आपल्याला दिसतं.